Shree Swami Samarth. तर आज मी पिरॅमिडविषयी बोलणार आहे. तर हा पिरॅमिड आपण घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवू शकतो किंवा याचे फायदे काय आहेत हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि एकदा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करा. तर मी सर्वात आधी तुम्हाला पिरॅमिडबद्दलचे फायदे सांगणार आहेत. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याने जर हा पिरॅमिड डोक्यावर जर ठेवला तर स्मरणशक्ती वाढते. तसेच पिरॅमिड लाकडी कॉटखाली किंवा लाकडी खुर्चीखाली ठेवूनही तुम्हाला लाभ होतात. तर तुम्ही लाकडाखाली किंवा मग खुर्चीखाली पण ठेवू शकता. तसेच काही लोकांना अस्थमा झालेला असतो, त्या लोकांनी छातीच्या खाली येईल असं कॉटखाली ठेवावा. तसेच हृदयाच्या विकाराबाबत पिरॅमिड छातीवर ठेवावे. पाणी भरण्यासाठी 4 दिवस ठेवावे, नंतर निम्मे पाणी भरून निम्मे ताजे पाणीने परत ते भरून ठेवायचं. आणि जर तुम्हाला एखाद्या म्हणजे स्टडी करत असताना कठीण प्रश्नाचे जर तुम्हाला ॲन्सर किंवा मग उपाय सुचत नसेल तर तुम्ही 10 ते 15 मिनटं पिरॅमिड हा डोक्यावर ठेवून श्री स्वामी समर्थ असे तुम्हाला वाटेल तितका वेळा स्वामी जप करून 8 तासात तुम्हाला नंतर बघा आपोआप उत्तर सुचेल. तसेच एक छोटा पिरॅमिड तुम्ही तिजोरीत अगर पैसे ठेवण्याच्या कपाटात जर ठेवला, ते पण दक्षिण दिशेला, लक्षात ठेवा, पैसे ठेवण्याचे कपाटात ठेवल्याने योग्य दक्षिणोत्तर पैशाची काय होते, आपल्याला वाढ होते आणि आपल्याला पैशांची कमतरता भासत नाही. विद्यार्थ्यांसाठी तर हा पिरॅमिड खूप उपयोगी आहे. अभ्यास करताना तुम्ही विद्यार्थ्यांनी हे काय करावं, उत्तर दिशेकडे तोंड करून अभ्यास करायचा आणि तसंच काय करायचं, अभ्यास करत असताना डोक्यावर काय ठेवायचं, पिरॅमिड ठेवायचा आणि अभ्यास करायचा. त्याने काय होते, आपली स्मरणशक्ती वाढते. तसंच पिरॅमिडचा वापर तुम्ही चिंतन किंवा मनन करूनच हे करायचं, त्याचा आपल्याला वापर करायचा असे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे म्हणतात.